नमस्कार मंडळी, तर आज आपण जे मटण करणार आहोत ना ते कोणतंही वाटण न करता फक्त एका मसालामध्ये करणार आहोत. खूप सुंदर रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी मटण स्वच्छ धुवून पाणी नितळून त्यामधली चरबी काढून घेतलेली आहे. तर बघा, सिक्रेट मसाला आहे हा, हा आमचा घरगुती मसाला आहे. खूप सुंदर चटणी बनवली आहे ही, आमच्या इकडं मसाल्याला चटणी म्हणतात. तर हा मसाला घालून तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी करू शकता बिना वाटणाची. अतिशय उत्तम, घट्टसर आणि मस्त अशी भाजी होते. तर मसाल्याची रेसिपी लवकरच मी अपलोड करते, चॅनलला भेट देत जावा. तर सगळ्यात अगोदर बघा, एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये जी चरबी आपण वेगळी काढलेली ती घातलेली आहे आणि चरबी परतून घ्यायची थोडीशी. जोपर्यंत चरबीला तेल सुटत नाही तोपर्यंत चरबी परतून घ्यायची आहे. तर मटण आणताना नेहमी लक्षात घ्या, थोडीशी चरबी आणायचीच, कारण या चरबीच्या तेलामुळे ना खूप छान मटणाला चव येते. आता थोडंसं चरबीला तेल सुटलं, त्यानंतर मी अर्धा चमचा इतकं पुन्हा तेल घातलं आहे. त्यानंतर मटण घालायचं आहे, हळद टाकायची, मीठ टाकायची आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर वर्षभरासाठी मसाला कसा बनवायचा, कोणत्या मिरच्या किती प्रमाणात घ्यायच्या आणि त्यानुसार मसाले किती घ्यायचे याची सविस्तर माहिती मी येत्या लवकरच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर कोल्हापुरी मसाल्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. त्या पद्धतीने मसाला करा, वर्षभर छान टिकतो आणि वर्षभर पुरला देखील जातो. तर खूप सुंदर व्हिडिओ असणार आहे, नक्की चॅनलला भेट देत जावा. आता बघा, मटण परतून झाल्यानंतर आपण कुकरवर एक झाकण ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं. आता पाणी छान असं गरम झाल्यानंतर ते बाजूला काढूया. बघा, मटणाला सुद्धा छान पाणी सुटलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर काय करायचं तर मटण हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. तर जेव्हा आपण असं वाफेवर मटण थोडं शिजवून घेतो ना, त्यामुळे मटणातली लाली मोडते आणि मटणाला चव येते. तर बघा, आपला हा सिक्रेट कोल्हापुरी मसाला आपण यामध्ये घातलेला आहे. जवळपास मी 3 चमचे इतका मसाला घातला आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त करू शकता. तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे जर असा घरगुती मसाला नसेल आणि तुम्ही जर विकतची चटणी किंवा मसाला वापरत असाल तर तो मसाला घातल्यानंतर धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि हे सिक्रेट पीठ म्हणजे ज्वारीचं 2 चमचे इतकं पीठ घालायचं आहे. 2 मोठे चमचे पीठ घातल्यानंतर पुन्हा बघा मटण छान परतून घ्यायचं आहे. तर ज्वारीचं पीठ का घालायचं तर रश्श्याला छान दाटसरपणा येतो, कारण आपण यामध्ये कोणतंही वाटण वापरलेलं नाही आहे. त्यासाठी ज्वारीचं पीठ वापरा. ज्वारीच्या पिठामध्ये सुद्धा खूप छान चव आहे. ते पीठ घातल्यानंतर रश्श्याला मस्त अशी चव येते. तर बघा, आता गरम पाणी आपण ओतलेलं आहे, पुन्हा आपण ताटामध्ये थंड पाणी ओततोय. आता हे गरम होईपर्यंत आपण वाट बघूया. अगदी थोडंसं गरम झाल्यानंतर आपण हे पाणी कुकरमध्ये ओतणार आहोत. तर बघा, थोडंसं गरम झालेलं आहे. आता हे पाणी कुकरमध्ये ओतायचं. तर लक्षात घ्या, जेव्हा आपण मटण शिजण्यासाठी पाणी घालतो ना, जादाचं पाणी तर ते थंड न वापरता कोमटसर किंवा गरम वापरा. आता बघा, कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर देखील थंड झाला आहे. काय सुंदर कट आला आहे, काय जबरदस्त तर्री आली आहे बघा आणि मस्त दाटसर असा रस्सा झालेला आहे. तर खूप सिक्रेट टिप्ससह मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.